गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
नाशिकमध्ये एक हृदयद्रावक घटना घडली असून खेळता खेळता इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून खाली पडून एका 6 वर्ष बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नाशिकमधून समोर आली. या घटनेत परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पाथर्डी फाटा परिसरात ही धक्कादायक घटना समोर आली आहे. नरहरीनगर येथे असलेल्या एका इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील बाल्कनीत खेळता खेळता अचानक एक 6 वर्षाचा चिमुरडा तोल जाऊन खाली पडला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या चिमुरड्याला दुर्दैवाने आपले प्राण गमवावे लागले आहेत. काल रविवारी रोजी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली असून या घटनेत परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. कियांश प्रफुल्ल बेदाडे, वयवर्ष 6, राहणार शिवगंगा रेव्हेन्यू, नरहरी नगर, पाथर्डी फाटा, नाशिक असं या घटनेत दुर्दैवी मृत्यू झालेल्या बालकाचं नाव आहे. कियांश हा आपल्या इमारतीतील चौथ्या मजल्यावरील घरातील गॅलरीमध्ये खेळत होता. खेळत असतानाच अचानक गॅलरीमधून त्याचा तोल गेला आणि तो थेट चौथ्या मजल्यावरून खाली जमिनीवर कोसळला. इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून खाली पडल्याने कियांश हा गंभीर जखमी झाला होता. घटना लक्षात येताच तातडीने त्याच्या घरच्यांनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं, मात्र दुर्दैवाने त्याचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेने बेदाडे परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कियांश याच्या आईने फोडलेला हंबरडा हा सगळ्यांच्या डोळ्यात चटकन अश्रू आणणारा होता. तो आपल्या आई आणि 2 बहिणींसोबत पाथर्डी फाटा येथे राहत होता. तर कियांश यांचे वडील हे कामानिमित्त मनमाड येथे वास्तव्यास असतात. कियांश हा बेदाडे यांचा एकुलता एक मुलगा होता. एकुलता एक मुलगा असा दुर्दैवी अपघातात त्याचा मृत्यू होणे हे त्याच्या घरच्यांसाठी सहन न होणारा धक्का आहे. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाणे येथे अकस्मात व्यक्ती मृत्यूची नोंद करण्यात आली असून इंदिरानगर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.